चांगला अनुभव आला. गेले 15 वर्ष जे काम करतोय सामाजिक आरोग्य, शिक्षण म्हणा, महिला सक्षमीकरण, युवांना रोजगार आणि क्रीडा या विषयात गावोगावी जिजाऊ पोहोचल्यामुळे, शहरामध्येही घरघर पोहोचल्यामुळे खूप चांगल्या प्रकारे आदर सत्कार करण्यात आला. आपण बघितलं असेल आमची रॅली, फॉर्म भरण्याचा दिवस राहू दे किंवा जी प्रचाराची रॅली काढली होती, विजयी रॅली, त्यावेळेस गावोगावी कशा प्रकारे अगदी 4-5 वर्षाच्या लहान मुलापासून तर 100 वर्षाच्या आजोबापर्यंत सर्वजण प्रतीक्षित होते की आपल्याला आपला मुलगा येतोय, आपला माणूस येतोय, या आशेने सर्व समाज बघत होता आणि खूप चांगला अनुभव आला. गावोगावी सत्कार झाले, गावोगावी हार टाकण्यात आले, फुलं उधळण्यात आले, गुलाल उधळण्यात आला. अगदी प्रचाराच्या तुम्हाला कल्याणसारखं शहर राहू दे, भिवंडीसारखं शहर राहू दे, बदलापूर राहू दे, तिथेही खूप चांगल्या प्रकारे लोकांचा त्या दिवशीच सांगितलेलं आहे 28 जानेवारी 2024ला तर कमीत कमी सिंगल उमेदवार उभा राहिलो तरी मोठ्या फरकाने विजयी होऊ असं तेव्हा सांगितलं होतं. त्यानंतर तर आमच्याबरोबर प्रकाशजी आंबेडकर आले, बच्चूभाऊ कडू आले, सकल मराठा संघ आला, कुणबी एकीकरण समिती आले, अनेक छोट्या मोठ्या संघटनांनी पाठिंबा दिला. त्यामुळे आता होप्स आमचे आणखीन वाढलेले आहेत की जे 1 लाख मतांनी अपक्ष म्हणून निवडून बोललो होतो ते कमीत कमी 2.5 ते 3 लाख मतांनी आम्ही निवडून येऊ.